आणि महत्त्वाची अपडेट, उमेदवारांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवल्यास जिंकण्याची शक्यता ही जास्त असल्याचा दावा आता भाजपनं केलाय. त्यामुळे आता शिंदे आणि ajitpawar गटाचे अनेक नेते हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. विनिंग फॉर्म्युल्यावर महायुतीमध्ये जागा वाटप होणार असल्याची माहिती सूत्रांनी Saam TVला दिली आहे. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट. तर विरोधी पक्षाच्या काही नेत्यांनी वारंवार दावा केला होता की अनेक नेते जे महायुतीमध्ये आहेत ते आता कमळ चिन्हावर लढणार आहेत आणि ते त्यांचं म्हणणं आता खरं होणार असल्याचं या ठिकाणी दिसतंय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून. सचिन, काय सांगाल, उमेदवारांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवल्यास आता त्यांची जिंकण्याची शक्यता जास्त असल्याचा दावा भाजपनं केलाय. काय नेमके महत्त्वाचे अपडेट्स यामध्ये मिळतात?
दिवस अमित शाह हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते आणि मुंबईत असताना त्यांची शिंदे आणि ajitpawar गटाच्या नेत्यांशी सविस्तर बैठक देखील झाली. या बैठकीमध्ये जागा वाटपावरती सविस्तर चर्चा करण्यात आली आणि यावरती या सगळ्याच बैठकीदरम्यान एक विनिंग फॉर्म्युलावर आपण काम करत असल्याची वारंवार चर्चा झाली. आणि एवढंच नव्हे तर भाजपच्या कमळ चिन्हावर जर निवडणूक लढवली तर जिंकण्याचा चान्स जास्त असल्याचा दावा भाजपकडे करण्यात आला आणि त्यानंतर आता भाजपचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळजवळ निश्चित झालेला आहे. 34 ते 35 जागांवर भाजप निवडणूक लढवेल तर 10 ते 11 जागा शिंदे गट आणि 4 जागांवरती ajitpawar गटाला सोडणार असल्याची शक्यता आहे. आणि शिंदे आणि ajitpawar गटाचे अनेक नेते हे यावेळी भाजपच्या कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवतील अशी देखील शक्यता आता वर्तवण्यात येते. त्यामुळे जो विरोधक सुरुवातीपासून दावा करत होते की शिंदे आणि ajitpawar गटाचे नेते हे भाजपच्या कमळावरती निवडणूक लढवतील, हा दावा आता कुठेतरी खरा होताना आपल्याला दिसून येतोय.
अगदी नक्कीच, धन्यवाद सचिन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.